हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार दादा, बोला ना.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं ना अंदाज, सात जुलैच्या रात्रीपासून मराठवाड्यातही पावसाची प्रगती होईल.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
त्याप्रमाणे मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे, परंतु मध्य महाराष्ट्र असेल, पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस बरसलेला आहे.
हम्म हम्म हम्म
तर आज आठ जुलै, आज साधारण दुपारनंतर आणि रात्री कसा पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हम्म
कारण प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी बांधव आपल्या चॅनलला जोडलेले आहेत, त्यांना काहीतरी मदत होईल, त्यासाठी हा तुमचा अंदाज द्या.
हम्म. तुमच्या चॅनलच्या वतीने सगळ्यांना सप्रेम नमस्कार. आणि मित्रांनो, सात जुलैला आपण जे यांच्या चॅनलवरती मागील सहा का पाच तारखेला आपण अपडेट दिली होती त्या पद्धतीनं लो प्रेशरचा जो फरक आहे तो तुम्हाला जाणून आलाय. ज्या भागामध्ये आभाळ थांबत नव्हता अक्षरशः त्या भागामध्ये पाच पाच सहा सहा तास थांबायला लागले. आणि ज्या भागांना त्यांनी काल पूर्ण घेतलं नाही तशी आपली अपडेट सुद्धा नव्हती की सात तारखेला पूर्ण घेईल म्हणून. सात, आठ आणि नऊ ह्या तिन्ही तारखेदरम्यान संपूर्ण राज्य तो पिंजून काढणार आहे. आजची कंडिशन आहे अवघ्या पाच तासामध्ये, म्हणजे आताचे दहा वाजलेत, साडे दहा वाजलेत, ह्या पाच तासामध्ये दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान जालन्यामधल्या बहुतांश भागामध्ये, यामध्ये बदनापूर, संभाजीनगरचे सर्व तालुके, भोकरदन, जाफराबादमध्ये तो पूर्णपणे कव्हर करणार आहे. कदाचित पाच तासानंतरही एक दोन तास वाढू शकतात, कारण की तो निसर्ग आहे. पण आजची कंडिशन खूप चांगली आणि कॉमन तारीख मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होतं ढवळे सर तुम्हाला की आजची तारीख कॉमन आहे.
हम्म
तर आज नाशिक, निफाड, येवला, देवळा ह्या सर्व तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्याच्या सर्व तालुक्यामध्ये मित्रांनो याच्यामध्ये जवळपास जर पंच्याण्णव किंवा ऐंशी टक्के जरी भाग घेतला, दहा गावं जरी सुटली तरी त्या मित्रांनी नऊ तारखेचा वेट करायचा आहे, कारण की लो प्रेशर हे चांगलं बनलंय, पण आपल्या महाराष्ट्राला व्यापण्यासाठी त्याला एक चोवीस तासाचा कालावधी लागतोय. ठीक आहे, काल त्याने सात तारखेला चाळीस ते पस्तीस टक्के भाग विदर्भाचा विदर्भाचा ऐंशी ते नव्वद टक्के भाग घेतलाय, मराठवाड्याचा त्याने पंचवीस ते तीस टक्के भाग घेतलाय, पण पश्चिम महाराष्ट्राचा त्याने दहा ते वीस टक्के भाग घेतलाय. पण ह्या वीस टक्क्याऐवजी पुन्हा ऐंशी टक्के वाढ होणार आहे. त्यामुळे विदर्भामध्ये सांगायचं तर सर्व जिल्हे आजही आहेत, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आजही आहे. एकंदरीत सांगायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना आणि सर्व तालुक्यांना ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या क्लाउड कव्हरेज एरियानुसार तो पूर्ण करणार आहे. आता बरेचसे शेतकऱ्यांच्या मनात सर असा सुद्धा प्रश्न आहे की आभाळ येते पण धारा उतरत नाही.
हम्म
एक्झॅक्टली कंडिशन आवर्षणग्रस्त भागांची आहे, त्यांच्या आजूबाजूला पडतोय त्यांना पडत नाही, पण ह्या दोन दिवसात तो कव्हर करणार आहे. खऱ्या अर्थाने जो पाऊस आहे तो आज मागच्या सात तारखेपासून स्टार्टअप झालाय, म्हणजे क्लाउड कव्हरिंग आणि ज्या धारा उतरणं किंवा ती संततधार. आणि विशेष म्हणजे आपल्या अंदाजामध्ये मी स्पष्ट सांगितले की सर्व दूर नदी नाले वाहणार नाहीत, पण सर्व दूर पाऊस राहणार आहे. मग तो दमदार असेल किंवा आपलं आठ दिवस पाणी भरणीचं काम भागेल एवढी कंडिशन याच्यामध्ये अवेलेबल आहे.
बोला सर.
चालतं सर. तर सर साधारण हा पाऊस किती तारखेपर्यंत राहू शकतो?
तर बघायला गेलं ना तर निसर्गाची लीला आहे, आपल्या मॉडेलनुसार त्याची कंडिशन दहा तारखेपर्यंत दाखवते. पण कदाचित जर पाऊस पडल्याच्या नंतर जर स्थानिक वातावरण होत गेलं तर हा कंटिन्यू काही भागांना, काही मोजक्या भागांना, विदर्भामध्ये तर ती कंटिन्युटी आहेच, अकोल्यामध्ये सुद्धा आहे, त्याचबरोबर जालन्यातल्याही बहुतांश भागामध्ये हे पंधरा तारखेपर्यंत सुद्धा राहू शकतो. म्हणजे एकंदरीत ज्या भागांना पाऊस सोडत नाही अशा भागांना तो राहण्याची शक्यता दाट आहे. आणि बघायला गेलं तर लो प्रेशरचा प्रभाव आणि क्लाउड कव्हरिंग म्हणजे ढगांची व्याप्ती असणारे जे भाग आहेत मराठवाडा आणि विदर्भामध्ये सर्वाधिक जोर असणार आहे. आणि नऊ तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्र आणि सांगायचं म्हणलं तर संपूर्ण राज्यामध्ये कव्हरिंग आहे. आणि येत्या चोवीस तासामध्ये राज्यातला सर्वाधिक भाग म्हणजे नव्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के भाग व्यापण्याची जी व्याप्ती आहे ती आपल्या विदर्भाची आणि मराठवाड्याची आहे. आणि त्यानंतर त्या पाठोपाठ खानदेश तो जवळपास पंच्याऐंशी टक्के त्यांनी कव्हर केलाय, पंधरा टक्क्यामधले दहा टक्के तो आज सुद्धा कव्हर करणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ऐंशी टक्के भागामध्ये ह्या तारखेचा म्हणजे सात पासून पाऊस नाहीये, पण वीस टक्के भागामध्ये तिथेही पाऊस पडण्याची नोंद, जसे की सोलापूर, कोल्हापूर तुम्ही आता पण सांगितले, अशा भागामध्ये झाली. तर आजची जी सिस्टम आहे, आजचं जे कंडिशन बनलेलं आहे ते पूर्णपणे नैऋत्य मोसमी पावसाचं बनलेलं आहे. त्याचा प्रभाव कोल्हापूर पासून पुणे, मुंबई, सातारा पासून डेव्हलप होत सांगली, सोलापूर, अहमदनगर, बीडमध्ये प्रवेश करणार आहे. बीडमध्ये प्रवेश करण्यासाठी त्याला संध्याकाळचे किंवा दिवस मावळतीचे सहा वाजतील आणि त्यानंतर तो परभणी, लातूर या भागामध्ये मजल मारेल. आपल्या घनसावंगी, अंबड पट्ट्यामध्येही येत्या दोन तासामध्ये म्हणजे अडीच वाजेपर्यंत पाऊस दाखल होणार आहे. सध्या आभाळ आणि उन्हाची जी घालमेल चालू ही कंडिशन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सर ढवळे सर, तुम्हाला त्या दिवशी मी सांगितलंय की वाऱ्याचा जो प्रभाव आहे तो सात तारखेनंतर कमी होईल.
हम्म.
तुम्हाला अक्षरशः ती भरभर वाहणारं वारं कमी झालेलं पाहायला मिळत असेल.
हो सर, हो सर.
हो. आणि शेतकऱ्यांना विनंती आहे, जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुमच्या तालुक्याचं जर विसरलं असेल सांगताना तर त्यांना तुम्ही तुमच्या पण माध्यमातून सांगत चला की todkar havaman andaj dot com नावाची एक साईट सुद्धा आहे आपल्या संस्थेची, त्यानुसार.
हम्म.
आणि ह्या सरांची एक वेबसाईट आहे, तुम्ही त्यांचं नाव सांगून टाका सर, म्हणजे त्यांना तिथे सुद्धा लेख जे आहे, बातम्या जे आहेत ते वाचायला मिळतील. मी तुम्हाला सुद्धा तिथे मेसेजेस पाठवत जाईल, तुमच्या त्या साईटवरती टाकत चला.
चाल चालतं सर, चालतं सर.
नक्की सर.
तसंच सध्या एक न्यूज पसरत आहे, बंगालच्या खाडीमध्ये सोळा आणि वीस तारखेला एक कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे, तर याचा प्रभाव डायरेक्टली महाराष्ट्रावर दिसून येऊ शकतो.
हम्म हम्म.
तर सर या संदर्भात तुमचा काय अंदाज आहे?
मी तुम्हाला ह्याच्या आधी पण बोलेल, ती रेकॉर्डिंग अजूनही आहे तुमच्या चॅनलवरती की सोळा आणि सतराला बरोबर त्या कालखंडामध्ये ते बनणार आहे.
हो.
त्याची तीव्रता सुद्धा खूप चांगली आहे. पण कधी आता जे बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर बनलंय सर, त्याचा आणि अरबी समुद्रातला सध्या सुद्धा जोर चालू आहे. तुम्ही बघू शकता काल तुमच्या पण भागामध्ये किंवा इतरही शेतकरी जाणू शकता की पूर्व विदर्भाकडनं पाऊस आलेला आहे हा.
ठीक आहे.
हा, पूर्व विदर्भ.
जर पश्चिम महाराष्ट्राकडून अरबी समुद्राचा जर पाऊस आला असता कालच्या तारखेला, तो नाशिक वगैरे घेत आला असता. तिकडे तो घेतला नाही त्याने भाग, त्याने भाग विदर्भाचा घेतलाय. अकोल्यापासून सुरुवात केली त्याने. अकोल्याच्या काही ठिकाणी ढगफुटीचा सुद्धा व्हिडिओ आपल्याकडे आले. तो बंगालच्या उपसागरातला प्रभाव तो सात तारखेचा होता. अरबी समुद्रातला जो कमी दाबाचा प्रभाव आहे तो आठ आणि नऊ तारखेला राहणार आहे. त्याचबरोबर त्या बंगालच्या उपसागरातल्या खाडीमध्ये बनलेला लो प्रेशरचा जो पट्टा पट्टा आहे तो पट्टा तेलंगणा, छत्तीसगड आणि विदर्भाचा पूर्व विदर्भाचा भाग तो आजही व्यापणार आहे. पण ह्या लो प्रेशरचा अरबी समुद्रातल्या लो प्रेशरच्या पट्ट्यामुळे तो नाशिक पासून तर कोल्हापूरचा जो एरिया आहे त्यामध्ये जे जेवढे तालुके जिल्हे येतील, बारामती असेल, पुणे असेल, जे काही सातारा वगैरे भाग असेल, तो तिकडनं कव्हरेज करणार आहे. आणि ज्यावेळेस तिकडनं कव्हरेज करतो तो त्यावेळेस त्या पावसाची धार संततधार असते. बंगालच्या उपसागरामधून जेव्हा कमी दाबाचा पट्टा बनतो सहसा हे पट्टे आपल्या पोळ्यानंतर बनतात बघा परतीच्या प्रवासामध्ये. आणि ज्यावेळेस हे पट्टे बनतात ना त्या पट्ट्यामध्ये साधारण पाऊस तो असा थिमथिम आणि झिमझिम नसतो, तो पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार असतो.
हा,
त्याचा प्रभाव अकोल्यामध्ये पण पाहिलाय. आता सोशल मीडियावरती कसं आहे सर, थंबनेल वगैरे चेंज करून काहीही अपडेट देण्यात येतात, पण शेतकऱ्यांना प्रत्यक्षात आणि प्रॅक्टिकली सांगण्याचा अर्थ असा होतो की शेतकरी मित्रांनो, जेव्हा जेव्हा बंगालच्या उपसागरी खाडीमध्ये पट कमी दाबाचा पट्टा होतोय ना तेव्हा तेव्हा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची व्याप्ती असते आणि ती सुरुवात सुद्धा पूर्व विदर्भाकडूनच केली जाते. अशा पद्धतीने ती सुरुवात केली जात नाहीये.
चालतं सर, चालतं.
हो, नक्की, धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि जाता जाता एवढंच सांगेल, ज्या सोळा सतरा तारखेचा सध्या मॅसेज व्हायरल होता त्याबद्दल पूर्वकल्पना आपणही दिली होती, पण सोळा तारखेनंतर हा व्याप्ती होण्याच्या मागे अजूनही एक दोन दिवस लांबू शकतात.
हम्म.
त्याबरोबर सोळा, सतरा, अठरा, एकोणीसच्या कालामध्ये चांगला पाऊस आहे आणि राज्यामध्ये ढवळे सर पुन्हा एकदा गेल्या वर्षीप्रमाणेच बारा ऑगस्ट पासून खंडाची सुरुवात होते.
हम्म.
तो खंड सात सप्टेंबर किंवा आठ सप्टेंबर पर्यंत राहणार आहे. त्याचं विश्लेषण आपण पंधरा जुलैला करूयात.
म्हणजे सर बारा ऑगस्ट पासून खंड पडू शकतो?
हो हो.
ठीक आहे सर, चालतं.
मोसमी वारे नैऋत्यकडून पूर्वेकडे जेव्हा वाहत आहेत आणि त्यानंतर परतीचे वारे सुरू होण्यासाठी ते अनुकूल जी परिस्थिती असते त्यामध्ये घेतलेला गॅप म्हणजे खंड तो दरवर्षी पडत असतो. तर ज्या वर्षी जुलै महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये चांगला समाधानकारक पाऊस झाला तर त्या खंडाची व्याप्ती दिसत नाही. आणि असं नाही की खंड म्हणल्यानंतर पूर्ण लगे पाऊसच स्टॉप होणार आहे असं काही नाहीये. खंडामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि त्या खंडामध्ये जर काही ठिकाणी खंडाच्या अगोदर जर काही ठिकाणी नदी नाल्यांना खडे फुटले असतील, रानाने पाणी धरलेलं असेल तर तो खंड सहसा सहज निघून जातोय. जसं की आपण बघतोय रानाने पाऊल धरली, ओल धरून ठेवलं, रानांना पाणी द्यायची गरज पंधरा ते वीस दिवस पडत नाही. मग दहा दिवसाचा गॅप सहज कोणालाही सहन होतो. तीस दिवसाचा कालावधी आहे फक्त, तो सहज सहन होणार आहे. फक्त ज्या भागांना त्यांनी परेशान केलंय म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या यांनाच थोडी त्याची व्याप्ती जाणवू शकते. गेल्या वर्षी सुद्धा खंडाची पूर्वकल्पना आपण दिली होती, त्यानुसार तो झाला होता, म्हणून ही पूर्वकल्पना देतोय. बाकी भीती घालणं किंवा या पद्धतीने हे काम नाहीये, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी समजून जायचंय. खंडाच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला मेसेज देण्यात येईल.
चालतं सर. सर तसंच सर समजा जुलै महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडला तर परत ज्या ठिकाणी समजा पाऊस पडला त्याच ठिकाणी परत परत पाऊस झाला आणि अजून काही ठिकाणी पाऊस पडलेलाच नाही, तर समजा ह्या आठ नऊ तारखेमध्ये ते भाग कव्हर होऊ शकतात का?
धन्यवाद सर. ते भाग कव्हर होण्याची जी तीव्रता आहे, जर क्लाउड कव्हरिंगचा जर विचार केला ना, म्हणजे क्लाउड कव्हरिंग म्हणजे अशा पद्धतीनं ज्या भागांना तो सोडतोय ना सर, त्या भागामध्ये ढगाळी वातावरण होऊन सुद्धा पडत नाहीये. हे तिकडे शेतकऱ्यांनी त्याची नोंद घ्यायची. त्या भागामध्ये लांबून पडत पडत आला आणि त्यावेळेस घेतलं तर त्या भागांना पुढे वर्षभर पावसाची अडचण कधीच येणार नाहीये. त्यामुळे ह्या भागामध्ये आठ नऊला तुमचा प्रश्न आहे की आठ नऊला घेईल का, तो शंभर टक्के घेणार आहे, पण त्याची तीव्रता एक तर ढगफुटीसारखी असेल, अन्यथा नुसतं पेंडवरती किंवा आपलं भरणीपुरता पाऊस असेल, जसं मी सुरुवातीला बोलले.
चालतं, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद धन्यवाद.